श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. अखिलांतरा तव शरणं, अखिलेश्वर्या तव शरणं, भक्तप्रिया वज्रपंजरा प्रसन्न वक्त्रा तव शरणं, दिगंबरा तव शरणं, दीनदया घन तव शरणं, दीनानाथा दीनदयाळा दीनोद्धारा तव शरणं. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 302व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज माघ शुद्ध नवमी, रविवार, दिनांक 21 फेब्रुवारी 2021. गुरुवाणी पुष्प 3 मधील श्राद्धविधी आवश्यकता आणि महत्व या अध्यायाचं मी पठण करीत आहे. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी आपल्या प्रासादिक वाणीतून मार्गदर्शनपर आशीर्वाद देताना म्हणतात, आपल्या धर्मात श्राद्धविधी सांगितला आहे. श्राद्धविधी व तत्सम विधीसंबंधी प्रत्येक धर्माची पद्धत वेगळी आहे. हिंदू धर्मात श्राद्धविधी मंत्रयुक्त असल्यामुळे त्याला जास्त महत्त्व प्राप्त झाले आहे. आपण पिंडदान करीत असतो. श्राद्धविधी हा प्रत्येकाने जरूर करावा. प्रत्येकाने हा श्राद्धविधी आपल्या परंपरेनुसार करावा, तो टाळू नये. काही लोक हा विधी करीतच नाहीत, त्याबद्दल काहीही कारणे सांगतात. त्यांना त्याचा कंटाळा तरी आलेला असतो किंवा त्याचे महत्त्व तरी समजलेले नसते. श्राद्धविधी चालू असताना काही लोकांना अस्वस्थता वाटत असते. ही अस्वस्थता त्या विधी पाठीमागे जी मृत माणसाची कल्पना केलेली असते त्यामुळे येण्याची शक्यता असते. काही गोष्टी अशा असतात की त्यांची सत्यता पडताळून पाहण्याचा प्रयत्न करू नये, ती चूक असते. आपली उत्पत्ती पिंडापासून झालेली असते. श्राद्धविधी करायचा राहिला किंवा करण्याचे टाळले तर पुढच्या पिढीला त्रास होतो. मूल अपंग जन्माला येणं, अभद्र संतती, मुकी, अर्धवट मुले अशा गोष्टी घडण्याची शक्यता दाट असते. श्राद्धविधी टाळणं हे केवळ अज्ञानानेच व अर्धवट ज्ञानाने घडते. अशी मुले जन्माला आली की समजावे आपले पूर्वज जन्माला आले आहेत. केवळ काशीला जाऊन व राहून आले की या गोष्टी टळत नाहीत. त्याला श्राद्धविधीच आवश्यक आहे. श्राद्धविधी करायचा राहिल्यास पूर्वज जन्माला येतात, त्यांचा वाटा असेपर्यंत ते जगतात. अशी बरीच उदाहरणं घडलेली आहेत हे आपल्याला आढळून येते.
आपल्या परंपरा फार उदात्त आहेत. आपण दुःख का भोगत आहोत? कारण आपणच काहीतरी विपरीत करून ठेवलेलं असतं. नाहीतर दुःख आपल्या वाट्याला येईलच कसे? परंतु ते सूत्र लक्षात येत नाही. काही घराण्यात विद्रूप मुले जन्माला येतात. एक बाई दर्शनाला आली होती. तिच्याबरोबर 2-2.5 वर्षाचे मूल होते. ते अत्यंत विद्रूप होते. त्याचे डोके मोठे होते, डोळ्यात बुबुळ नव्हते, त्या मुलाकडे पाहवत नव्हते. परमपूज्य सद्गुरू पुढे म्हणतात, मी तिला सांगितलं, हे मूल तुमचा सूड उगवण्यासाठीच जन्माला आले आहे. असे सांगितल्यावर ती बाई रडायला लागली. मृत वा विद्रूप मुले जन्माला येणं किंवा येऊन त्यांची वाढ खुंटणं हा त्या मात्या पित्यावर घेतलेला सूडच असतो. आमची संत परंपरा असून सुद्धा असे मार्गदर्शन करावे लागते. अशा गोष्टी समजावून सांगितल्या पाहिजेत व परखड मार्गदर्शन केले तरच त्याचा उपयोग होतो. परखड मार्गदर्शन केल्याने दुःख होणे स्वाभाविक आहे. श्राद्धविधीला श्राद्धाधार आहे. प्रत्येक जण आपल्यापुरते धान्य पिकवून पोट भरू शकत नाही. त्याला दुसऱ्याने पिकवलेले धान्य स्वीकारावेच लागते. त्याप्रमाणे प्रत्येकाला शास्त्रार्थ नीटसा कळत नसतो, तेव्हा दुसऱ्याने सांगितलेले स्वीकारावे व अंमलात आणावे ही परंपरा आहे. लोकांना हे माहीत नसते. नेहमीच वेड्यासारखे दुःख भोगत असतात. नगरमधील एक उदाहरण आहे. एका गृहस्थाचा मुलगा अनेक वर्ष आजारी होता. अनेक उपाय झाले, शेवटी तो मुलगा गेला. तेव्हा मी त्यांना सांगितलं की तुमचे भोक्तृत्व संपले, तसेच त्या मुलाचेही भोक्तृत्व संपले. तुमचा मार्ग मोकळा झाला. नुसते दुःख करीत राहण्यात काय अर्थ आहे? आपण चार भिंतींमध्ये राहणारे लोक आहोत, असे दुःख करत बसू नये, असे परमपूज्य सद्गुरूंनी म्हटले आहे. काही घराणी बर्बाद झालेली आहेत असे आपल्याला पाहण्यात येते. पैसा असून सुद्धा त्यांना काहीही सुचत नाही. काही लोकांच्या पोटी कन्यारत्न तरी जन्माला येते, पण काहींना पैसा असून सुद्धा मूल नसते. हा मातापित्यांचा दोष आहे. काही घराण्यात मुलीच जन्माला येतात. पुष्कळदा 9-9 मुलीसुद्धा जन्माला येतात. अर्थात मुलांची आशा हेही कारण त्याच्या मागे आहेच. सुखवस्तू घराण्यात मुले नेहमीच कमी असतात. त्याचे कारण म्हणजे त्या घराण्यामध्ये जन्म घेण्यासाठी तेवढे पुण्य आवश्यक असते. त्यामुळे सामान्यतः सुखवस्तू घराण्यात अल्पसंतती असते.
शहाण्या माणसाने आपले दुर्दैव कबूल करावे व परमेश्वराला शरण जावे. त्यामुळे दुर्दैवावर मात करता येते. एका भावाला मुलगे होत असतात तर दुसऱ्या भावाला मुली होत असतात. विज्ञानाने कितीही प्रगती केली तरी अशा गोष्टींवर मात करता येत नाही. जीवनात याबाबत मार्गदर्शन करणारे तुम्हाला लाभले आहे. परमेश्वरापुढे शरणागती स्वीकारली की मार्गदर्शन सापडते. जीवनात प्रत्येक गोष्टीवर मात करण्याचे ठरवले तर काहीही घडू शकत नाही. तेव्हा वृथाभिमान टाळा व परमेश्वराला शरण जा. जिथे 10 मुलं सांभाळण्याची क्षमता असते तिथे एकच मूल असते, आणि जिथे एक मूल सांभाळण्याचीही शक्यता नसते तिथे 10-10 मुलं जन्म घेतात. ही सर्व परमेश्वराची अजब लीला आहे. काही मुलं आईबापांचा सूड उगवण्यासाठी जन्माला येतात, तर काही त्यांच्या इस्टेटीचा उपभोग घेण्यासाठी येतात, तर काही मुलं कर्तव्य करण्यासाठी आईबापांच्या पोटी जन्माला आलेले असतात. काही मुलं शून्यातून रुपया निर्माण करतात तर काही मुलं रुपयाचे शून्य करतात. या बाबतीत आपण काहीही करू शकत नाही. काही घरांमध्ये श्रावण बाळासारखी मुलं जन्माला येतात, तर काही ठिकाणी हल्ली वृद्धावस्थेत आई वडिलांना घरातून हाकलून वृद्धाश्रमात टाकणारी मुलं जन्माला येतात. आपल्या पोटी कोण जन्माला येतो व कोण नाही या बाबतीत सावधगिरी ठेवा. संस्कार महत्वाचे आहेत. आपल्या घराण्याच्या परंपरा चालू ठेवा, कुळाचार पाळा, म्हणजे ह्या बाबतीतील दोष दूर होतील. मृत माणसे नेहमी घराण्यातील माणसांना छळतात. आपल्या पिंडाशी त्यांचा दुरान्वयाने संबंध आलेला असतो, तेच जीव जन्माला येतात व छळतात. तसे होऊ नये यासाठी श्राद्धविधीची आवश्यकता आहे. श्राद्धविधी करण्याऐवजी काही जण सामाजिक संस्थांना देणग्या देतात. अशी देणगी दिली तरी श्राद्धविधी करावाच लागतो. अनेक ठिकाणी भटजी मिळत नसल्याने श्राद्धविधी केला जात नाही अशी सबब सांगितली जाते. तेही योग्य नाही. श्राद्धविधीसाठी असतील त्यातून मुद्दाम भटजींना आमंत्रण देऊन बोलवावे, पण श्राद्धविधी मात्र अवश्य करावा. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, गुरुवाणी पुष्प 3 या ग्रंथातील पुढील अध्यायासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.